सर्वांना नमस्कार. आज एक फेब्रुवारी आहे आणि या एक फेब्रुवारीच्या निमित्त तुम्हाला माहिती आहे केंद्रामध्ये पण आज बजेट आलेलं आहे. बजेट म्हणजे अर्थसंकल्प, परंतु महाराष्ट्राचा अर्थसंकल्प पण मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्ये पण मा महाराष्ट्राच्या संदर्भात पण येईल. पण आजची अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक फेब्रुवारी रोजी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात नवीन अपडेट काय आहे आणि खास करून सातव्या हप्त्याबद्दल बऱ्याचशा आणखी लाडक्या बहिणींना जे आहे अजून पण हप्ता आलेला नाही. आपल्या चॅनलवर असं नाही की तुम्हाला आठव्या हप्त्याच्या बाबतीतच मी अपडेट द्यायलो आहे, कारण की आठवा हप्ता अजून सुरू झालेला नाही. काही ठिकाणी जर का तुम्हाला आठव्या हप्त्याच्या बाबतीत जर का तुम्हाला सुरू झालं, वितरण सुरू झालं, अशा प्रकारच्या जर गोष्टी जर का दिसत असतील तर त्या संपूर्णपणे लक्षात ठेवा, अफवापासून दूर राहा. सर्वात महत्त्वाची म्हणजे बघा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की लाडकी बहीण ही योजना जी आहे तर या अनुषंगाने लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये पण एक खूप महत्त्वाची जी आहे आज अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ही अपडेट सर्वांना माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. काल मी सांगितलं होतं तुम्हाला की जी लाडकी बहीण योजना आहे तर त्या अंतर्गत काल आपण पाहिलं होतं की जवळपास बावीस हजार जे लाभार्थी आहेत तर त्यांना रद्द केलं होतं आणि ते खरं तर लाभार्थी नव्हते, त्याच्यातले काही असतील लाभार्थी, पण त्यांना रिसबमिट कसा करायचा फॉर्म या संदर्भात पण येणाऱ्या टायमामध्ये आपल्या या चॅनलवर तुम्हाला माहिती मिळणार आहे. पण मग कारण काय होते किंवा कोणत्या कारणामुळे समजा तुम्हाला जानेवारीचा हप्ता आला नसेल तर यापैकी जर एखादं जरी कारण तुमचं निघलं तर त्यामध्ये दुरुस्ती करा, शक्य असेल तर दुरुस्ती करा. पहिला मुद्दा बघा की पहिला मुद्दा काय येईल की कशामुळे जे आहेत पैसे मिळत नाही आहेत, तर त्याच्यातला पहिला मुद्दा बघा. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे की रहिवासीचा पुरावा नसणे. म्हणजे तुमच्याकडे रहिवासीचा पुरावा जर तुम्ही अपलोड केला किंवा नाही जर त्याच्यामध्ये टाकला तर अशा वेळेस पण फॉर्म हा रिजेक्ट केला जातो, पैसे मिळत नाहीत. असं जर असेल जानेवारीच्या कुठल्या एखाद्या माता भगिनीला पैसे आले नसतील तर दुरुस्ती करा. त्यानंतर उत्पन्न अधिक असणे, म्हणजे समजा लाडकी बहीण या योजनेचं एका व्यक्तीचं नाही संपूर्ण कुटुंबाचं मिळून वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे, अधिक नाही पाहिजे. आणि काही काही लोकांचे अधिक उत्पन्न असल्यामुळे त्यांचे फॉर्म काय व्हायलेत, रद्द व्हायले आहेत. पुढे बघा, आधार कार्ड नसणे. आता मला सांगा, जर आधार कार्डची माहितीच दिली नाही तर मग तर फॉर्म रिजेक्टच होणार आहे. पण काही काही माता भगिनींनी चुकीचं आधार कार्डबद्दल माहिती दिलेली आहे तर त्यावेळेस पण त्यांना पैसे मिळणं बंद झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये दुरुस्ती केली तुम्ही तर ऑब्व्हियसली मिळणार आहेत. आता त्या बाबतीत तर येणाऱ्या टायमामध्ये मी मार्गदर्शन करणार तुम्हाला. पुढे बघा, संजय गांधी निराधार योजना. आता या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला माहीत आहे की निराधार जे आहेत तर त्यांना प्रति महिना पंधराशे रुपये दिले जातात, तर त्याच्यामध्ये पण वाढ होणार आहे येणाऱ्या टायमामध्ये. आणि त्यानंतर इंदिरा गांधी निराधार योजना हे पण महत्त्वाचं आहे बघा. इंदिरा गांधी निराधार योजना पण एक कारण आहे असं स्पष्टपणे याच्यात दिसत आहे. त्यानंतर बघा, आता लोकसत्ता या वृत्तपत्राला आणखी एक कारण दिलेलं आहे, ते म्हणजे काय, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी सहभागी करणारे जे काही आहेत बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत सहभाग अशा कारणांनी म्हणजे म्हणजे बघा की प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे तर या पण लाभार्थ्यांचे पण अर्ज रद्दबादल होत आहेत अशा प्रकारचं जे आहे कारण पुढे येत आहे. परंतु तुर्तास तुम्ही पी एम किसानचे लाभार्थी आहात का आणि जर असाल तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळाला का हे तुम्ही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा. त्यानंतर बघा, आता खरं तर प्रधानमंत्री सन्मान किसान सन्मान योजनेच्या बाबतीत तर काटायला नाही पाहिजे बघा, पण आता इथे पण चालू आहे. बाकी ठीक होता की संजय गांधी निराधार योजना वगैरे, परंतु यांना पी एम किसानना नव्हतं आणायला पाहिजे. पण पुढे बघा, त्यानंतर बघा, याशिवाय पंचायत समिती पंचायत समिती विधानसभा स्तर जे आहे किंवा शासन स्तरावर पण पडताळणी चालू आहे आणि तिथे पण अर्ज बाद होत आहेत, अर्थात रद्द होत आहेत. त्यामुळे पण बऱ्याचशा माता भगिनींना याचा फटका बसत आहे, त्यांना जे आहे या जानेवारीचा हप्ता जो आहे तो मिळत नाही. पुढे बघा की सत्तावन्न बहिणींनी जे आहे स्वतःच नकार दिलेला आहे बघा की आम्हाला या योजनेचा लाभ नको अशा प्रकारे, कारण की लाडक्या बहिणींना भीती वाटते आहे की चुकीच्या पद्धतीने आमच्याकडे चार चाकी होती तरी घेतले आम्ही, उत्पन्न अधिक होतं तरी घेतले आम्ही, इथून पुढे जर शासनाने कारवाई केली तर मग आम्हाला त्याच्यापासून नको ते डोक्याला ताण. त्यामुळे त्यापेक्षा त्या आपण होऊन ज्या आहेत ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्या लाभार्थीच नाही अशा ला-, लाडक्या बहिणी ज्या आहेत या योजनेचा स्वइच्छेने लाभ घेणं बंद करू शकतात, त्यासाठी ते अर्ज करू शकतात बाल विकास अधिकारी यांच्याकडे. तर अशाच प्रकारची माहिती आलेली आहे बघा, इथं दिलेलं आहे बघा की जावेद शेख महिला बाल विकास अधिकारी यांनी माहिती दिलेली आहे बघा की सत्तावन्न बहिणींनी नकार दिलेला आहे, घरात चारचाकी घेतल्याने त्यांनी नकार दिलेला आहे, सरकारी नोकरीमध्ये लागल्याने जे आहे त्यांना नकार देण्यात आलेला आहे. सत्तावन्न महिलांनी जे आहे जवळपास या योजनेला लेखी जे आहे त्यांना अर्ज देणं लागतो की मला योजना नको आहे, लाभ नको आहे अशा प्रकारचा अर्ज देणं लागतो कुणाला, महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला. त्यानंतर मग या योजनेचा लाभ जो आहे तो तो कमी होतो किंवा बंद होतो. कागदपत्रांची पूर्तता नसणे या कारणामुळे पण जे आहे सत्तावन्न बहिणींनी जे आहे त्याच्यातनं लाभ जे आहे घेण्याचं हे सोडून दिलेलं आहे. त्यानंतर अन्यथा अन्य पण योजनांचा लाभ घेणे म्हणजे इतर जे काही पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक जर लाभ मिळत असेल तर तशा कारणामध्ये पण उत्पन्न अधिक असण्या अशा विविध कारणांनी किंवा फेर फेर तपासणीमुळे जे आहे बावीस हजार जे आपण कालच पाहिलं आहे जवळपास किती अर्ज मोठ्या प्रमाणामध्ये लातूर या जिल्ह्यामध्ये पण जे आहे रद्द करण्यात आले होते. तर असं जर काही कारण असेल तर लक्षात ठेवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करा, म्हणजे समजा फोर व्हीलर असेल तर काहीच दुरुस्ती करायला चान्सेस नाही, उत्पन्न अधिक असेल काही दुरुस्ती करायला चान्सेस नाही. पण समजा तुम्ही सर्व ओके आहे म्हणजे तुमच्याकडे फोर व्हीलर नाही, उत्पन्न कमी आहे तरी रिजेक्ट झाला फॉर्म, अशा वेळेस तुम्ही कुठल्या योजनेचा फायदा घेत नाहीत गव्हर्नमेंटच्या पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक, अशा वेळेस फॉर्म रिसबमिट करण्याचा ऑप्शन येईल, काळजी करू नका. या संदर्भात सरकार एक ॲप पण आणणार आहे, त्याच्याबद्दल पण मी येणाऱ्या टायमात तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लक्षात ठेवा, तुम्हाला समजा पैसे नाही मिळाले जानेवारीचे तर कोणीही हताश होऊ नका. मी जसं सांगतो त्याप्रमाणे हताश व्हायची गरज फक्त किंवा तसं पण नाही म्हणता येणार की त्यांनाच लाभ मिळणार नाही ज्यांना जे आहे लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थीच्या यादीनुसार ते बसत नाहीत. आता महत्त्वाची गोष्ट तुम्ही म्हणाल की काय असं पाहिजे, अत्यंत महत्त्वाचं की जानेवारीचा हप्ता आलाच पाहिजे, तर त्यासाठी बघा काय पाहिजेतच, त्यासाठी मी काही अशा गोष्टी लिहिल्यात. जानेवारीचा हप्ता हवा आहे ना, मग काय काय गोष्टी पाहिजे बघा. पहिला नंबर एक, नंबर एकचा मुद्दा, हे इतक्या सोप्या पद्धतीने सांगतोय ना की या यापेक्षा आणखी सोपं कोण नाही सांगणार. फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस चेक करा बघा पहिलं. जर फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटसमध्ये अप्रूव्ड म्हणजे मंजूर असं जर लिहिलेलं असेल तर काळजी करायची गरज नाही, शंभर टक्के तुम्हाला आज न उद्या पैसे येतील. पण जर का मंजूर नसेल तर मग काळजी करायची गरज आहे. त्यानंतर बघा, फॉर्म मंजूर आहे, तुमचा स्टेटस तुमचं आता ओके झालेलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे D B T. D B T म्हणजे ज्याद्वारे तुम्ही तुमचं आधार कार्ड बँक खात्याला जोडत असता आणि ही डी बी टी लक्षात ठेवा, शक्यतो खूप जुनी असेल आणि त्यावर तुम्हाला बऱ्याचशा दोन चार महिन्यापासून पैसे येत नसेल तर नवीन डी बी टी करा दुसऱ्या एखाद्या नवीन बँकेत, खास करून पोस्ट बँकेमध्ये केली तर खूपच छान. पण डी बी टीचं स्टेटस ॲक्टिव्ह किंवा दुसऱ्या भाषेमध्ये इनॅबल असं आहे का पहा. ॲक्टिव्ह किंवा इनॅबल दोन्ही पण दोन्ही दोन्हीचा अर्थ एकच आहे. जर असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, <clears throat> sorry, नाहीतर मिळणार नाही. पुढे खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो तुम्हाला की बघा हमीपत्रानुसार पण काही गोष्टी अत्यंत खूपच महत्त्वाच्या गोष्टी सांगतो बघा. हमीपत्रानुसार काय काय गोष्टी तुमच्या जे आहे असल्यामुळे तुम्हाला लाभ मिळणार नाही. आता त्या त्याबद्दल आता एक नजर टाकूयात. चारचाकी आहे का तुमच्याकडे? असेल तर लाभ मिळणार नाही बघा. त्यानंतर पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक जे आहे मासिक जे आहे तुम्हाला एखाद्या स्कीमकडनं मिळतात का शासकीय योजनाकडनं मिळत असेल तर या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर बघा, संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळत असेल तर तुम्हाला परत या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही. अच्छा, संजय निराधार जी काही संजय गांधी निराधार योजना या योजनेच्या अंतर्गत काही अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना त्या योजनेचा पण फॉर्म म्हणजे लाभ भेटत नाही आणि याही योजनेचा लाभ भेटत नाही. त्यांनी एकेकाळी फक्त अर्ज केला पण त्यांना लाभ वगैरे मिळत नाही आहे, तरीही त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाही. तर अशा जर कोणी असतील माता भगिनी तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. आणि अशा प्रमाणात जर तुम्हाला तसं काही जर अडचण असेल तर तुम्ही बालविकास अधिकारी कार्यालयाला त्यांना सांगा की मला संजय गांधी निराधार योजनेचा पण लाभ मिळत नाही, फक्त एकेकाळी मी अर्ज केला होता पण मात्र मला लाभ मिळत नाही, तर कोणत्या तरी एका योजनेचा लाभ मिळायला पाहिजे, तर त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीला जे आहे पुढे प्रोसीड केल्या जाईल. त्यानंतर बघा, तुमचे उत्पन्न जे आहे दो अडीच लाखापेक्षा अधिक नाही पाहिजे. बघा, कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक नाही पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, शासकीय नोकरी नाही पाहिजे, ॲटलिस्ट या गोष्टी चारचाकी नाही पाहिजे, पंधराशेपेक्षा अधिक कुठल्या योजनेचा भाग नाही घेतला पाहिजे, संजय गांधी नाही पाहिजे. अशा या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करा. आणि जर जर लक्षात ठेवा, या जर गोष्टी तुमच्याकडे नसतील आणि वरच्या हमीपत्रानुसार तुम्ही लाभार्थी आहात, डी बी टी ॲक्टिव्ह आहे, फॉर्म मंजूर झालेला आहे, स्टेटस तुम्ही आताच पाहिलेला आहे दोन दिवसापूर्वी चार दिवसापूर्वी जे काय असेल, तर तुम्हाला जानेवारीचा हप्ता परत सांगतो आहे शंभर टक्के मिळणार. तो हप्ता तुम्हाला पुढे म्हणजे फेब्रुवारीमध्ये ॲड होईल, कारण की अशा प्रकारे बऱ्याचशा वेळेस घडलेला आहे. तुर्तास काही अडचण असेल लक्षात ठेवा, एकदम मस्त आणि सोप्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही जरी अडचण असेल आता कुणाला पण, आता मला नाही वाटत काही अडचण असायला पाहिजे, पण असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.